श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, झोप ही अर्धमृत्यु आहे. झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेत असाल तर तुमच्यासोबत हे घडणारच. मित्रांनो, झोपताना देवाचं नाव घेतलं तर काय होतं माहीत आहे का? हे हलक्यात घेऊ नका, कारण झोप ही अर्धमृत्यु आहे. झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते. मन थांबतं, विचार थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो. शास्त्रांनी सुषुप्ती अवस्था म्हटलं आहे, जी मृत्यूसारखीच असते. झोपेत माणूस काही पाहत नाही, ऐकत नाही, विचार करत नाही, फक्त तो अस्तित्वात आहे एवढं भान गमावतो. हीच ती अवस्था जिथे आत्मा शरीराशी असलेलं तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो. आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्धमृत्यू, कारण ती मृत्यूसारखी शांत, निर्विकार आणि चैतन्यहीन अवस्था आहे. हिंदू धर्मात म्हटलं आहे, प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा जन्म घेतो. सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो, पुन्हा कर्मात गुंततो. म्हणून प्रत्येक झोप हे एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ हा सूक्ष्म जन्म. झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो. म्हणूनच कधीकधी आपण स्वप्नांमध्ये मृत नातेवाईकांना भेटतो, काही अद्भुत दृश्य पाहतो, कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात, ती आत्म्याच्या प्रवासाची झलक असते. मित्रांनो, झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो, कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनात प्रवेश करतो. आपण दिवसात अनेक विचार करतो, काही चांगले, काही नकारात्मक. पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार थेट आपल्या आत्म्यावर ठसतो. म्हणून जर त्या क्षणी आपण देवाचं नाव घेतलं तर आपलं अवचेतन मन देवाचं स्मरण करत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते. देवाचं नाव हे केवळ शब्द नाही, तर तो एक स्पंदन आहे. ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. राम, कृष्ण, शिव, देवी, विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांत करतं. पौराणिक कथांमध्ये सांगितलं आहे, जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं, त्याचे पाप नष्ट होतात.
आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्षप्राप्ती होते. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक फक्त इतकाच की झोपेत आत्मा परत येतो आणि मृत्यूनंतर नाही. आत्मा हा ऊर्जा आहे, चैतन्य आहे. शरीर हे त्याचं साधन आहे. पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो. हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न म्हणून अनुभवतो. काही स्वप्न खूप खरे वाटतात, काही भविष्याची झलक देतात, कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाश यांच्या मर्यादेपलीकडेही जातो. कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्मांची नोंद ठेवतो. ज्याने चांगले कर्म केले त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्याने अन्याय, क्रोध, द्वेष, अहंकार वाढवला त्याचा आत्मा झोपेतही अशांतच राहतो. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल, काही लोक झोपूनही थकलेले वाटतात, कारण त्यांचं मन झोपलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही. देवाचं नाव घेऊन झोपणं म्हणजे आत्म्याला आधार देणं, जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतो. मित्रांनो, जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, देवाचं नाव घेतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता, चिंता, द्वेष, अपराधभाव यांचं शुद्धीकरण होतं. हीच ती प्रक्रिया म्हणजे कर्मशुद्धी. देवाचं नाव घेणं म्हणजे देवाला आठवणं नाही, तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जागं करणं आहे. हिंदू धर्मात असं म्हटलं आहे, देवस्मरणम पापनाशनम भवती, म्हणजे देवाचं स्मरण हे पापांचा नाश करतं. झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप, नामस्मरण, शांतीची भावना ही तुमच्या पुढच्या दिवसाची ऊर्जा ठरवते. जर तुम्ही देवाचं नाव घेत असाल झोपलात तर सकाळी उठल्यावर तुम्ही शांत, अधिक शांत, सकारात्मक आणि समाधानी असता. हीच ती देवकृपा जी हळूहळू जीवनात उतरत जाते. मित्रांनो, देवाचं नाव हे केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही, ते म्हणजे आत्म्याची दिशा. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं. मन शांत झालं की विचार स्थिर होतात. विचार स्थिर झाले की कर्मात सातत्य येतं आणि हेच सातत्य म्हणजे प्रगतीचा पाया. देवाचं नाव म्हणजे परमशक्तीशी जोडलेली अदृश्य तारेची दोरी. ती दोरी जितकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं. अशा व्यक्तीचा आत्मा नेहमी संतुष्ट राहतो.
कारण त्याला माहीत असतं की मी एकटा नाही, देव माझ्यासोबत आहे. अशा माणसाचं भाग्य स्वतः त्याचं नाव ओळखू लागतं. आयुष्यात अडथळे येतात, पण तो डगमगत नाही. तो प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभा राहतो, कारण त्याने प्रत्येक रात्र देवाच्या नावात विसावलेली असते. म्हणूनच मित्रांनो, देवाचं नाव घ्या, कारण तेच नाव आहे जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे, अशांततेतून समाधानाकडे, शांततेकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल. मित्रांनो, जीवन हे झोप आणि जागेपणाचा प्रवास आहे. रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो, सकाळ झाली की उठतो म्हणजे पुन्हा जन्म घेतो. म्हणून प्रत्येक झोपण्याआधी देवाचं नाव घेणं म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणं. कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल की नाही, पण जर देवाचं नाव ओठावर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग बनवतो. म्हणून मित्रांनो, आजपासून दररोज रात्री झोपण्याआधी एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा, जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय माता दी, विठ्ठल विठ्ठल. त्या एका क्षणाने तुम्ही केवळ झोपत नाही, तर स्वतःच्या आत्म्याला प्रकाशात विलीन करता. हीच खरी निद्रा, हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती. मित्रांनो, आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवाचं नाव घ्या, कारण झोप म्हणजे अर्धमृत्यू आणि देवाचं स्मरण म्हणजे अमरत्वाकडे जाण्याचा मार्ग. ही गोष्ट शेअर करा, कारण कोणाचं तरी जीवन यामुळे सुद्धा बदलू शकतं. मित्रांनो, आशा आहे ही माहिती आपल्याला आवडली असेल आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.